Hey guys, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे. मी पण मस्त मजेत आहे आणि पुन्हा एकदा नवीन तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही कुठेतरी जाणार आहोत. तर आता सकाळचे वाजले आहेत 5:30. तसं तर मी 5 वाजता उठली बघा आणि आता मी रेडी होते. 5:30 वाजलेत आणि आम्ही चाललो आहे, म्हणजे मी इथनं आम्ही आई आणि दीदी आणि अमित भैया आम्ही चाललो आहे तुळजापूरला. तर तुळजाभवानी देवी आईच्या दर्शनाला. तर आमच्या घरापासून जास्त काही वेळ लागत नाही, तर 1 तासाचा रस्ता आहे सोलापूरपासून. तर आम्ही तसं पण लवकर जाऊन येणार आहोत, 12च्या आधी तर आम्ही घरी पण येऊ. आणि दुसरं काही नाही, सकाळी फक्त आता झाडझूड आणि देवपूजा वगैरे होणार, नंतर बाकीची कामं सगळी घरी आल्यानंतर. आणि लवकर गेले तर कसं ना की जास्त गर्दी पण नसणार, व्यवस्थित दर्शन वगैरे होईल. जास्त तर रांगेमध्ये उभं राहायची गरज नाही पडणार, कारण की आईला तेवढं उभं राहायला वगैरे जमत नाही. तसं पण आईला भरपूर असा असा त्रास झाला वगैरे तो उभं राहायला, तर ते तुम्हाला पुढं कळेलच. आता मी फास्टमध्ये रेडी वगैरे होती. ॲक्च्युअलमध्ये आम्ही असा विचार केला होता की आम्ही 5:30ला घरातून निघू, म्हणजे 6:30पर्यंत तिथे असणार आणि काहीच गर्दी न मिळता व्यवस्थित दर्शन वगैरे होईल आणि गर्दी पडण्याच्या आधी आपण रिटर्न पण मंदिराच्या बाहेर निघू शकतो. पण काय झालं की किती जरी प्रयत्न केला ना तरी काय होत नाही. 5 वाजता उठलो, कशाचं काय 5:30पर्यंत आवरतं नाही आवरलं. तर निघालो आहे आम्ही तुळजापूरच्या रस्त्याला आणि जाताना बघा किती सुंदर असं दृश्य आणि सूर्य उगवतोय आणि पक्ष्यांचा थवा छान असा दिसतोय, खूपच सुंदर वाटलं. आणि पोहोचलो आम्ही 1 तासातच मस्त आता तुळजापूरला. तसं तर तेवढं चालायची गरज नाही पडली, पण थोडंसं पार्किंगपासून इथपर्यंत येण्यासाठी थोडं काय चालावं लागलं. पण आईला काय आहे ना, आईला रात्री तर ठीक होत्या, पण सकाळपासून थोडा जास्त त्रास होता, म्हणजे आईची तब्येत थोडीशी खराब झाली होती. पण आता ठरलेलंच आहे आज जायचं, तर मग कशाला कॅन्सल म्हणून तसं आलेलं होतं आम्ही सगळेच जण, कॅन्सल वगैरे काही केलं नाही. आईला म्हणजे थोडंसं बरं वाटत होतं तोपर्यंत, पण जाईपर्यंत थोडासा जास्तच त्रास झाला आईला. देवी आईची ओटी भरण्यासाठी जे काय लागतं ते सगळं घेतलं आणि निघालो आता मंदिराकडे.
थोडी बहुत गर्दी पडायला सुरुवात आता होत होती, म्हणजे व्हायला सुरुवात झाली होती, कारण की आता सकाळची वाजलेत 8 आणि जे पण आता तुळजापूरच्या जवळ असू दे किंवा मग तुळजापूरचे रहिवासी असू दे, सगळे दर्शनाला वगैरे येतात ना, तर थोडी बहुत गर्दी होण्यासाठी सुरुवात झालेली. जर आम्ही अजून 1-2 तास लेट आलो असतो ना, तर बापरे खूपच जास्त गर्दी असते बरं का इथे तुळजापूरमध्ये एनी टाईम. तर तरी पण आम्ही कोणता वार होता बघा, गुरुवार होता. शुक्रवारी आणि मंगळवारी खूप जास्त गर्दी असते, तर आम्ही आलो आज गुरुवारी.
आता लाईन सुरू, लय लोक पळाली पण.
तर थर्ड फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर काहीसुद्धा रश नव्हती, काहीसुद्धा गर्दी नव्हती. आणि फर्स्ट फ्लोअरला जेव्हा आलो ना, भरपूर अशी गर्दी होती. तर आम्हाला इथं 1 तास गेला ह्या गर्दीमध्ये. पण बरं झालं की तिथं आहे ना डेस्क होते बसण्यासाठी. म्हणजे आमचं काही नाही तसं की दीदी मी अमित भैया पण आहे ना, आईला आता बसत उठत गेलं की तेवढं काही वाटणार नाही, मग त्यासाठी तर डेस्क असल्यामुळं थोडंसं हेल्प झाली. झालं आहे आता आमचं तुळजाभवानी देवी आईचं दर्शन आणि खूपच छान दर्शन झालं. आणि बघा आम्हाला जसं विचार आम्ही केला होता ना की लवकर जाऊन लवकर दर्शन वगैरे करून आपलं येणं पण होईल, अमित भैयाला ड्युटीला पण जाता येईल 11 वाजता. तर तसं त्याप्रमाणे सगळं नियोजन झालं आणि आता सगळीकडे असं दर्शन वगैरे घेऊन आम्ही निघालो आहे आता घराकडे जाताना. आणि मला हे म्हणजे हे पण करायचं होतं, काय म्हणतात त्याला, चिंतामणी, म्हणजे डावा आकार उजवा आकार, ते एक असं दगड असतो, तर त्यावर असं हटून आपली मनोकामना जी काय असेल ते बोलायची असती. त्याच्यामध्ये जर होकार असेल तर उजव्या बाजूने आणि नकार असेल तर डाव्या बाजूने, आणि काही उत्तरच नसेल सध्या तर सध्यासाठी तर मग मध्यभागीच थांबतो, असं काहीतरी आहे त्याबद्दल. पण तिथं खूप जास्त गर्दी होती, त्यामुळं मग मला असं वाटलं की नको आता बरीचशी गर्दी आहे आणि ती गर्दी म्हणजे आपला नंबर येण्यासाठी 1 तास तर आरामातच लागेल, त्यामुळं आणि आम्ही बाहेरला ड्युटीला पण जायचं होतं, त्यामुळं मग म्हटलं कॅन्सल केले मी आणि निघालो आम्ही आता घराकडे जाण्यासाठी. जायच्या आधी ना इथे चहा प्यायला थांबलो. तसं तर नाश्ता वगैरे काही करू नाही शकत, कारण की आज आहे गुरुवार, दीदीचा आणि माझा दोघींचा पण उपवास असतो आणि आम्ही बाहेर आई पण नाश्त्याला नको म्हटले, तर फक्त चहा पिऊन निघालो.
1 hour later.
आलेलो आहोत आता आम्ही घरी. आणि काय आहे ना, मी आल्या आल्या सगळ्यात आधी कपडे मशीनला लावले सगळे. तसं घर वगैरे सगळं आवरून झालेलं होतं, पण आता सगळ्यात आधी कपडे लावले आणि नंतर मी स्वयंपाक करायला घेतला. तर आता म्हणजे 11 वाजता तर पोहोचलो, पण आल्याला काही करू वाटत नाही, थोडा वेळ बसले, मशीनला कपडे लावले, थोडा वेळ बसले आणि आता स्वयंपाकाला सुरुवात केली.
तर दुसरं काही नाही, आता दोन दोन भाजी वगैरे काय करायचं नाही ठरवलं मी. म्हटलं आता एकच भाजी करते. आणि ह्यांना आवडतं म्हणजे भरलं वांगं जास्त आवडतं ह्यांना, ते पण ग्रेव्हीवालं, तर ते करायचं ठरवलं, म्हणजे एकच भाजी करायची ठरवली. नंतर बघू काही असलं इच्छा तर मग दुसरं काहीतरी करता येईल. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला रेसिपी वगैरे शेअर करते का ते तसं म्हणू शकता तुम्ही, शॉर्टकटमध्ये तुम्हाला मी सांगते की मी भरलं वांगं जे शॉर्टकटमध्ये असतं, जास्त काही तामझाम नसले ते कसं करते. तर सगळ्यात आधी वांग्याची काटे वगैरे काढून त्याला नीट व्यवस्थित करून घेतलं. आणि त्याच्यामध्ये आता मसाला वाटण्यामध्ये मी काय काय टाकते तर शेंगाचं कूट, अद्रक लसूण म्हणजे लसूणच्या 5-6 पाकळ्या, थोडीशी अद्रक आणि 2 छोटे छोटे टोमॅटो होते ते टाकले. तर मोठं असलं ते एकच टाकायचं. आणि आता मग त्याच्यामध्ये काही सुके मसाले ॲड करायचे, तर हळद टाकली आणि लाल तिखट, लाल तिखट म्हणजे अंबारीचं थोडं तिखट टाकलं, थोडं घरचा मसाला टाकला म्हणजे तिखट असलेला, आणि धने पावडर आणि मीठ आणि थोडासा गरम मसाला, एवढे मसाले टाकले मी. सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि जे वांगे आहेत ना ते 4 खापमध्ये असं कट करून घ्यायचे, म्हणजे अखंड वांगं आणि त्याच्यामध्ये 4 खाप असलेले. तर ते असे म्हणजे भरलं वांगं करायचे ना त्यासाठी, मग त्यामध्ये आपल्याला जे मसाला आहे तो भरायचा आहे, तर त्यानुसार आपण कट करायचे त्याला. झाली आहे माझी वांग्याच्या भाजीला फोडणी देऊन. आणि आता मी सगळं किचन वगैरे म्हणजे जेवढे पण मसाल्याचे डबे वगैरे आहेत ते आवरून घेते. सगळ्यात आधी किचन ओटा रिकामा करते थोडा, कारण की भरलेलं असलं तर दुसरं काही करायचं असलं ते काही सुचत नाही. तर सगळ्यात आधी मी किचन कट्टेवरचं आवरलं आणि आता राहिलेला मसाला आहे ना तो पण टाकते. म्हणजे वांगे थोडेसे फ्राय होऊ दिले मी सगळ्यात आधी तेलामध्ये फक्त, आणि नंतर मग जो एक्स्ट्राचा मसाला आहे ना तो पण टाकायचा ग्रेव्हीसाठी. तो म्हणजे एक्स्ट्रा जी जी ग्रेव्ही बनव, जर मी समजा सुका वगैरे बनवत असते फक्त असे सुके असे वांगे तर त्याला जास्त मसाला नाही लागत, ग्रेव्ही असल्यास थोडा एक्स्ट्रा मसाला लागतो. तर इथे माझी भाजी बनवून तर झालेली आहे. नंतर मी भाकरी बनवायला सुरुवात केली. आणि भाकरी म्हणजे दुपारच्या वेळेला ना आमच्या इथं नेहमी कधी पण दुपारच्या वेळेला भाकरीच असते आणि संध्याकाळच्या वेळेला चपाती असते. म्हणजे दोन्हीची पण सवय असायला पाहिजे मला असं वाटतं. आणि चपातीपेक्षा भाकरी जी चांगली असते आणि ते पण गरम खायची कधी पण, तर ती सेहतसाठी आपल्यासाठी चांगली असते मला असं वाटतं आणि मला आवडते पण स्पेशली. तर आता भाकरी वगैरे करून घेते. आणि बांगड्या घालून मला भाकरी अजिबात थापायला येत नाही, म्हणजे मधी मधी येतात. म्हणजे जे आपल्या आधीच्या आजी वगैरे असू दे तर त्या असे एकदम हात भरून 2-2 डझन बांगड्या घालून भाकरी कशा करत होते ना तेच काही कळत नाही बाबा मला. म्हणजे त्या काढत पण नाही, असे काढत नाही, त्यांची अशी काडघालच्या बांगड्या नसायच्या, एकदम असं गच्च भरून हात असायचा आणि त्याच्यामध्येच त्यांनी असं भाकरी वगैरे करत होते. आणि मागं पुढं ते तर बांगड्या हालत पण नाही, असे 2-2 डझन घातल्यानंतर कसं हलणार ना, तरी पण त्यांना व्यवस्थित जमायला करत होतं. पण आत्ताच्या मुली समजा मला तर काय अजिबात, मी स्वतःहूनच घेते की मला तसं काही जमत नाही. मी सगळ्या बांगड्या म्हणजे सगळ्यांनी 2-2च हातात ठेवल्या, बाकी सगळ्या बांगड्या अशा काढून ठेवल्या, जेणेकरून मला सोपं कळेल भाकरी थापून घेण्यासाठी.
तसं तर मी ठरवलं होतं की मी फक्त वांग्याची भाजी करणार, म्हणजे वांग्याची आमटी करणार आणि भाकरी वगैरे करणार आणि भात लावणार, बस एवढंच करायचं ठरवलेलं. पण ते एक सवय असते ना की सकाळी, म्हणजे संध्याकाळचं काही नाही, पण सकाळी आम्हाला सवय आहे की दोन भाजी असते, एक सुकी भाजी आणि ग्रेव्ही असलेली. तर म्हटलं आता ते नाही करत आहे तर मग भजीच करते एक शॉर्टकटमध्ये, आणि सगळ्यांना आवडतात पण भजी. तर मी तर कांदा भजी बनवते आहे. आमच्या इथं संध्याकाळी सिम्पल असा बेत असतो, म्हणजे काहीतरी एकच असतं. स्पेशली जास्त तर डाळच असते, डाळच बनवतो आम्ही संध्याकाळी, एकदम लाईटली जेवण करायचं असतं त्यामुळं. तर संध्याकाळचं काही नाही, पण दुपारच्या वेळेला असते, त्यामुळं म्हटलं आता भाजी नाही तर भजी करू शकते, म्हणजे आवडतात ना पण सगळ्यांना त्यामुळं. एकीकडे मी आता इथं भात लावलेला, तर भाताची शिट्टी पण होती आणि इकडं मी आता भजी पण करून घेते. त्यांनी पण आलेत घरी, तर गरमागरम जेवायला. आणि गरमागरम भजीचा काही आनंद तर वेगळाच असतो. आणि त्याच्यामध्ये वातावरण असं आहे की सध्या पावसाचं वातावरण, आभाळ तर आले असतं, पाऊस तर पडत असतो, तर त्यामध्ये भजी खाण्याची मजाच काहीतरी वेगळी असते. आणि मी तर असं भजी लवर वगैरे काही नाही बरं का, म्हणजे तेवढं नाही आवडत मला, पण ते ज्यांना आवडतात ना त्यांच्यासाठी तर ते एक असते की चहा प्यायची, पाऊस असला आणि चहा प्यायची, पाऊस असला की म्हणजे पकोडे भजी वगैरे खाण्याची, तर ते काय असतं. <laughs> मी तेवढे इंटरेस्टेड नाही आहे त्या गोष्टीमध्ये. पण आईला आणि ह्यांना दोघांना पण कांदा भजी, पालक भजी, मिरची भजी या सगळ्याच खूप जास्त आवडते. आणि मिरची भजी तर सोलापूरमध्ये खूपच छान मिळते म्हणा, पण सध्या माझ्याकडे तशा मिरच्या नव्हत्या ज्या मिरची भजीसाठी लागतात, तर मी इथं कांदा भजी बनवते. पालक बी अवेलेबल नव्हती माझ्याकडं त्यामुळं. पण आईनं तर भजी नकोच म्हटल्या, कारण की आईची तब्येत तर ठीक नव्हती, त्यांना इच्छा पण नव्हती असं काही खाण्याची, तर त्यामुळं. आणि ह्यांना तर आवडतातच नेहमीच. तर मी आता मस्त आता गरमागरम भजी करते. तर तुमच्यामध्ये ना भजी लवर कोण कोण आहे ना ते कमेंट करून नक्कीच सांगा बरं का, नाहीतर म्हणसाल मला की पाठवणार आहे का म्हणून, तर तसं काही नाही, <laughs> विचारते ते तर इम्पॉसिबल आहे, तुम्हाला पण माहितीच आहे. बघा आता तुमच्याशी गप्पा मारता मारता इथं माझी कांदा भजी मस्त आता रेडी झालेली आहेत गरमागरम. आणि मी काय केलं आहे माहिती आहे का, की हे मी तुम्हाला दाखवले नाही, विसरले मी ते नंतर शूट करायला. तर मी काय केलं, ह्यांना परत 10 मिनिटांनी हाफ कट करून आहे ना त्याला परत एकदा तळलं. तर आमच्या इथं त्या भजीला म्हणतात डिस्को भजी, तर ते एकदम असं क्रिस्पी वगैरे लागतात त्यामुळं, आणि म्हणजे तशी खाण्याची इच्छा झाली होती त्यामुळं. तर मी आता त्यांना डबल फ्राय केलं, ते काय शूट नाही केलं, नेक्स्ट टाईम तुम्हाला दाखवते मी. आणि आता दुपारच्या वेळेला मी काय केलं ना, आता 2-3 दिवसापासून पाऊस एवढा पडतो की कपडे सुकायचं नावच काही घेत नाहीत. तर तसं की मी तुम्हाला सांगितलं की मी मशीनमध्ये ना आमच्या दोघांचे कपडे धुते आणि बाहेर आईचे कपडे धुते, कारण की आईला मशीनमधले धुतलेले कपडे आवडत नाही. तर मशीनमध्ये कसं की भरपूर 80% तर ड्राय होऊन येतात आणि तर फक्त 20% राहतात. पण बाहेरचे कपडे धुतो आम्ही, ते सुकायला तर वेळ लागतोच आहे. तर 2-3 दिवसापासून म्हणजे बरेचसे असे कपडे होते जे राहिलेले तसे घड्या वगैरे घालून ठेवायचे, कारण की पूर्ण प्रॉपर सुकल्याशिवाय ते काय घरात ठेवू वाटत नाही. ते तर काम संपलं आणि आजचा ब्लॉग पण इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Bye bye.